यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी पोलिसांनी कत्तलखान्यात जाणारे जनावरांनी भरलेले 4 ट्रक पकडले.
जनावरांनी भरलेले 6 ट्रक नागपूरवरून आले आणि ते तेलंगणामध्ये ही जनावरं कत्तलीसाठी नेत आहे. हे घाटंजी पोलिसांना कळाल्यानंतर घाटंजी पोलीस खापरी नाक्यावर रात्री 12 वाजल्यापासून त्यांच्या पायतीवर होते. खापरी नाक्यावर ते 6 ट्रक आल्यावर पोलिसांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण ते ट्रक न थांबता पळाले. पोलिसांनी त्यांचा पाठलाग खापरी नाका ते कुर्लीपर्यंत केला. ते खापरी नाका, मांडली, आंबडी, पंगडी, सायतखर्डा या मार्गाने गेले. कुर्ली फाट्यावर या 6 ट्रकपैकी 4 ट्रक पकडण्यात आले आणि 2 ट्रक पळून जाण्यात यशस्वी झालेत. घाटंजी पोलिसांनी नांदेड जिल्ह्यातील मांडवी पोलिसांना या संदर्भात सांगितलं. हे 2 ट्रक कुर्लीवरून मांडवीकडे जाताना सायफळ आणि उनकेश्वर येथे फॉरेस्टचे नाके लागतात. त्या दोन्ही नाक्यांवर लोखंडी बॅरिगेट लावून आहे. ते दोन्ही ट्रक लोखंडी बॅरिगेट तोडून मांडवीकडे पळाले. मांडवी पोलिसांनी त्यातला एक ट्रक पकडला आणि दुसरा ट्रक पळून जाण्यात यशस्वी झाला. त्यांच्यासोबत लाल रंगाची स्कॉर्पिओ होती, ते सुद्धा पळाले. घाटंजी पोलिसांनी पकडलेल्या 4 ट्रकमधील 7 ते 8 आरोपी देखील पळाले, पण त्यातील एक आरोपी पोलिसांच्या हाती लागला. त्याचं नाव शकील शहा हनीफ शहा, वय वर्ष 35, राहणार सदोप सावळी. पकडलेल्या ट्रकचे नंबर MH 40 BG 1805 या ट्रकमध्ये 20 बैल होते, तर MH 40 AK 5731 या ट्रकमध्ये 19 बैल होते. MH 40 Y 951 या ट्रकमध्ये 22 बैल होते, तर MH 40 AK 1891 या ट्रकमध्ये 21 बैल होते. असे एकूण 82 बैल पकडले गेले. त्यापैकी 10 बैल मरण पावले आणि 15 बैल जखमी झाले होते. अंदाजे या बैलांची किंमत 8,38,000 होती. पकडलेल्या 4 ट्रकची किंमत अंदाजे 60 लाखांची आहे. एकूण 68,38,000 रुपयांचा माल जप्त करण्यात आलाय. अपराध नंबर 324/17 कलम 5 अ 1 2 ब 9 प्राण्यांना क्रूरतेनं वागवण्यास प्रतिबंध करण्याबाबत अधिनियम 11 क घ ड च झ हे कलम लावण्यात आले. ही कारवाई घाटंजीचे ठाणेदार गणेश भावसार यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Ganpat Populwar, driver Dilip Kharade, police constable Sandeep Madavi, police constable Arvind Chavan करतायत.
त्यातील ड्रायव्हर आणि क्लीनर हे उड्या टाकून पळून गेले. ते 4 ट्रक जप्त केले. त्यामध्ये एकूण 82 बैल होते, जे परप्रांतामध्ये कत्तलीसाठी घेऊन जात असताना मिळून आले. ते गौरक्षण वडगाव रोड, वडगाव जंगल येथे आणले. त्यातील 10 बैल हे मरण पावलेले होते, 15 हे गंभीररित्या जखमी झालेले होते. असे एकूण 82 रुपयाचे बैल तसंच 60 लाखाचे ट्रक असा एकूण 68,38,000 रुपयाचा माल जप्त केलेला आहे.
प्रतिनिधी रमेश मादस्तवार, NTV news Marathi, Ghatanji, Yavatmal.